बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. उपदेशाचे घोट पिऊन जगायचे नसते. उपदेशाचे घोट पिऊन जगायचे नसते.
बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते.
दान बोधिसत्वाची हो पहिली पारमिता. दान बोधिसत्वाची हो पहिली पारमिता. देण्याच्या हो वेळी घेतो हात आखडता. देण्याच्या हो वेळी घेतो हात आखडता. घेणे सोपे असते नि देणे अवघड असते. घेणे सोपे असते नि देणे अवघड असते. दानासाठी स्वार्थाला हो त्यागायचे असते. दानासाठी स्वार्थाला हो त्यागायचे असते.
बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते.
वैराने हो वैर कधी आहे का हो शमले. वैराने हो वैर कधी आहे का हो शमले. अवैराने वैर शमते बुद्ध सांगून गेले. अवैराने वैर शमते बुद्ध सांगून गेले. तोडणे सोपे असते नि जोडणे अवघड असते. तोडणे सोपे असते नि जोडणे अवघड असते. मैत्रीचे हे बीज हृदयी रुजवायचे असते. मैत्रीचे हे बीज हृदयी रुजवायचे असते.
बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते.
सत्यप्रिय सुसंवादी अर्थपूर्ण वाचा. सत्यप्रिय सुसंवादी अर्थपूर्ण वाचा. जगताना कुणा कधी अर्थ कळला यांचा. जगताना कुणा कधी अर्थ कळला यांचा. कळणे सोपे असते निवळणे अवघड असते. कळणे सोपे असते निवळणे अवघड असते. सुवाचेने जग सारे जोडायचे असते. सुवाचेने जग सारे जोडायचे असते.
बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते.
ग्रंथातून मिळते जे ज्ञानाचे भांडार. ग्रंथातून मिळते जे ज्ञानाचे भांडार. अनुभव घेण्या खोलू हृदयाचे दार. अनुभव घेण्या खोलू हृदयाचे दार. अहंकारा त्यागुनी निजाऊ बुद्ध चरणी. अहंकारा त्यागुनी निजाऊ बुद्ध चरणी. बाबांच्या हो आदर्शाला विसरायचे नसते. बाबांच्या हो आदर्शाला विसरायचे नसते.
बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते.
उपदेशाचे घोट पिऊन जगायचे नसते. नुसते उपदेशाचे घोट पिऊन जगायचे नसते.
बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते. बोलणे सोपे असते नि करणे अवघड असते.